डोळे स्वच्छ व चमकदार राहण्यासाठी काही खास गोष्टी. नंबर 1, संगणकावर जास्त वेळ काम केले तर डोळे थकतात. अशा वेळी दर 2 ते 3 तासाने पाण्याचा हबका डोळ्यावर मारावा. मग सुती कापडाने किंवा रुमालाने डोळे हलकेच टिपावे. नंबर 2, हिरव्या झाडाकडे, फुलदाणीतील फुलांकडे, आल्हाददायक गोष्टींकडे मध्ये मध्ये पाहावे. डोळ्यांना प्रसन्न वाटते. नंबर 3, काकडीच्या थंडगार चकत्या, मोगऱ्याचा गजरा, बर्फ रुमालात बांधून डोळ्यावर ठेवून 10 ते 15 मिनिटे शांत झोपावे. फ्रीजमधील टी बॅग्सही ठेवता येतात. नंबर 4, गाजराचा किस, बीटाचा किस, कच्चे दूध समप्रमाणात एकत्र करून डोळ्याखाली किंवा डोळ्याच्या अवतीभोवती हलका मसाज करावा. डोळ्याच्या भोवती आलेली काळी वर्तुळे नाहीशी होतील. डोळ्यांसाठी आहारात या गोष्टी जरूर घ्या. डोळ्यांसाठी आहारात फळांचा समावेश होणे आवश्यक आहे. जसे त्यामध्ये अजीवनसत्वाने युक्त असलेली संत्री, टरबूज, पपया, आंबा इत्यादी फळांचा समावेश करावा. दुधाचे पदार्थ म्हणजेच दूध, पनीर, दही, ताक व तसेच अंड्यातील पिवळा बलक, पालेभाज्या, भोपळा, गाजर, टोमॅटो, चीज, लिंबू वर्गातील फळं, केळी, सूर्यफूल बी इत्यादी गोष्टींचा समावेश आहारात करावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.